Jalgaon Jamod शहराच्या सौंदर्यात मोलाची भर टाकणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सौंदर्यीकरण आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचा अनावरण व लोकार्पण सोहळा 14 एप्रिल रोजी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते संपन्न झाला. लोकार्पण सोहळ्या अगोदर पंचायत समिती अधिकारी, कर्मचारी तसेच भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधवांची भव्य अशी मोटारसायकल रॅली जळगाव शहरातून काढण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून वरवट बकाल बायपास रोडवर असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आमदार संजय कुटेसह विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे फीत कापून व विधिवत पूजनाने हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास जळगाव नगर परिषद मुख्याधिकारी सूरज जाधव, पंचायत समिती गटविकास अधिकारी संदीप मोरे, माजी नगरसेवक निलेश शर्मा, भाजपा युवा तालुकाध्यक्ष परीक्षित ठाकरे, भाजपा खामगाव जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, शहराध्यक्ष कैलास पाटील, ठाणेदार श्रीकांत निचड, देविदास घोपे, संजय भुजबळ, लताताई तायडे, ओंकार वानखडे, सुनील गवांदे, आठवले गटाचे तालुकाध्यक्ष संतोष वानखडे यांच्यासह हजारो समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. चौक सौंदर्यीकरण आणि महामानवाच्या स्मारकामुळे जळगाव जामोद शहराच्या सौंदर्यात मोलाची भर पडली असून यामधून जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांची शहर विकासाची विकासात्मक दूरदृष्टी प्रामुख्याने दिसून येते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह संजय दांडगे, जळगाव.
की या जळगाव शहरामध्ये महत्त्वाच्या आणि मेन चौकामध्ये आणि मोठ्या चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे आपण इथं उभं केलं आणि त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. आपण जाता येताना या चौकामधून आणि एक लक्षात मी CO साहेबांनी सांगितलं की या स्मारकाच्या आजूबाजूला कुठे अतिक्रमण होता कामा नये. त्यामुळे अतिक्रमण कोणी जरी टाकत असेल गाडी तर ताबडतोब ते उचलल्या जाईल. त्यामुळे चौकाच्या आणि स्मारकाच्या आजूबाजूला कुठेही अतिक्रमण करण्यात येऊ नये ही सगळ्या नागरिकांना सुद्धा विनंती आहे. नाहीतर काय होतं की स्मारक आहे तर मग थोडं आता आमच्या मुली वगैरे तर रोज बसायचं ठिकाण झालं मुला मुलींना, आता छानपैकी त्या स्मारकाजवळ यायचं, छान बसायचं बाबासाहेबांच्या सानिध्यात. आणि एक बघा की बाबासाहेबांचा जो आपण तिथं स्मारक केलं त्यामध्ये त्यांच्या हातात संविधान आहे, म्हणजे ते देशाला संविधान अर्पण करत आहेत या प्रकारचं आपण तिथं सुशोभीकरणाच्या माध्यमातून स्मारक केलेलं आहे. कारण बाबासाहेबांची सर्वात मोठी देण आपल्या सगळ्यांसाठी, कोणत्या एका जाती किंवा धर्मासाठी नव्हे तर भारतीयांसाठी संविधान ही सगळ्यात मोठी देण आहे. आणि संविधानामुळेच आज जो पाचव्या वेळेस मी निवडून आलो तो सन्मान मला मिळाला तो संविधानामुळेच मिळाला. संविधान नसतं तर सर्वसामान्य जनता जो एका श्रीमंताला एका मताचा अधिकार दिला तो सगळ्या आपल्या झोपडीतल्या साधारण माणसाला सुद्धा एका मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेतील कोणताही माणूस ज्याच्यामध्ये क्षमता आहे, सगळ्यांना घेऊन चालण्याची ताकद आहे, तो कोणत्याही पदापर्यंत आज जाऊ शकतो, हे बाबासाहेबांनी या देशामध्ये घडवलेलं आहे. आणि घटकातून सामान्य घराण्यातून आलेले चहा विक्रेत्याचे मुलं असलेला आज पंतप्रधान होऊ शकतोय, फक्त बाबासाहेबांची किमया, दुसरं कशामुळे नाही. आणि म्हणून बऱ्याचशा संविधानाबद्दल बऱ्याच ठिकाणी बोललं जातं, संविधान बदलणार, हे करणार, ते करणार. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांच्या संविधानाला कोणाची ताकद नाही हात लावणार. त्यामुळे उगीच माथे भडकायचे, समाजामध्ये वितृष्ट तयार करायचं, बाबासाहेब काही स्वतःपुरते मर्यादित करून ठेवायचे, या पद्धतीचं जे षडयंत्र त्याला आपल्या कोणत्याही भारतीयांनी, मी समाजाबद्दल बोलत नाही, जो भारतीय आहे त्यांनी ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आणि बाबासाहेबांचं महत्त्व हे भारतीयांसाठी आहे, कोणत्या समाजासाठी नाही, तर ते भारतीयांचं प्रेरणास्थान आहे, दैवत आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचे विचार हे सगळ्यांनी, या भारतातल्या प्रत्येक माणसानं बाबासाहेबांचे विचार हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजे. बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं शिक्षण घेऊन एक चांगल्या प्रकारे.